शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शेवगा शेतीमध्ये तुम्हाला फुलोरा अवस्थेमध्ये काही अडचण येते का? तर हीच अडचण मी तुमची दूर करण्यासाठी आज आलो आहे नवीन विषय घेऊन. तुम्ही जर शेवगा शेती करत असाल आणि तुमचा बाग आता फुलोऱ्यामध्ये असेल तर यामध्ये फुलाचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी आपल्याला काही फवारणी करणे गरजेचे आहे, त्यासोबतच अळीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही वॉटर सोल्युबल खतांचा म्हणजे जमिनीतून सॉईल ॲप्लिकेशनचा वापर करायचा आहे. तर त्यामध्ये आपण काय करू शकतो याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, शेवगा शेती करत असताना आपल्याला जास्त टॉक्झिक कीटकनाशक वापरणं गरजेचं नाही आहे, कारण यामुळे फुलगळ देखील होऊ शकते. आता जसं की हमला असेल, हमलाचा अतिवापर जर झाला तर शेवग्याची जी काही कळी आहे तर ही गळून पडण्याची जास्त शक्यता असते. तर यामुळे आपल्याला साधारण कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. जर तुम्हाला फुलोरा अवस्थामध्ये काही प्रमाणामध्ये अळी जाणवत असेल तर तुम्ही आमच्या Palvi Agricoचं जेटकिंग हे कीटकनाशक वापरू शकता. प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दीड मिली एवढा वापर त्याचा तुम्ही करू शकता. तसेच जी कळी आपल्याला झाडाला लागलेली आहे तर त्या कळीचं सेटिंग होण्यासाठी आपल्याला काही प्रमाणामध्ये खतांचा वापर करायचा आहे, तो खालीलप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला तीन किलो प्रति एकर कॅल्शियम नायट्रेटचा वापर करायचा आहे, त्यासोबतच पाचशे ग्रॅम वॉटर सोल्युबल बोरॉनचा वापर यामध्ये करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर पिकाला नायट्रोजन, कॅल्शियम आणि बोरॉन ह्या तिन्ही घटकांची चांगली पूर्तता होणार आहे, ज्यामुळे आपल्याला कळी गळणार नाही. त्यासोबतच वातावरण खराब असेल किंवा थोडाफार पाऊस जर यामध्ये होत असेल तर अशा वातावरणामध्ये देखील त्याची गळ देखील आपल्याला होणार नाही आणि कळी जी आहे ही स्ट्रॉंग राहणार आहे. त्यासोबत दुसरा डोस आणखी काय करू शकतो तर कॅल्शियम नायट्रेटऐवजी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट देखील त्याच्यामध्ये वापरू शकता आणि फवारणीमधून चिलमिक्स कॉम्बीसारखे जे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे तर याचा देखील वापर करू शकता किंवा ॲमिनो ॲसिड्स म्हणजे थोडक्यात इसाबियन याचाही वापर करू शकता. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही अल्फा नॅफ्थिल ॲसेटिक ॲसिड म्हणजेच आपल्याला प्लॅनोफिक्स याचा देखील आपण वापर करू शकतो. प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला पाच मिली प्रतिपंप एवढा आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. यामध्ये कोणतेही कीटकनाशक घेणं गरजेचं नाही आहे आणि शक्यतो कीटकनाशक न घेतल्यास त्याचा रिझल्ट आणखी चांगला मिळतो. तर मित्रांनो, हे काही नियोजन आहे जे आपल्याला सॉईल ॲप्लिकेशन तसेच फॉलियरमधून म्हणजेच स्प्रेमधून करायचं आहे, ज्यामुळे आपल्याला कळी सेटिंग व्यवस्थित होणार आहे, कळीचं रूपांतर फळामध्ये होणार आहे, जेणेकरून सेटिंग चांगली होणार आहे. तसेच सेटिंगचं पुढचं नियोजनाबद्दल तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.